तयार राजा. त्यानंतर योगेश पाडवी ग्रुप मोहलीपाडा आहे, ते बी तयार राजा. त्यानंतर सत्यपाल वळवी.
नवापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार शरददादा गावीत यांच्या प्रचारार्थ खांडबारा गटातील खैरवा येथे प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. खैरवा येथे सभेनं गर्दीचा उच्चांक गाठलेला होता. अपक्ष उमेदवार शरददादा गावीत यांचे भाषण ऐकण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये युवक, महिला आदींनी सभेला प्रचंड प्रमाणामध्ये उपस्थिती दिली होती. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचे भाषण होताच शरददादा भाषणाला सुरुवात करताच फटाक्यांची आतिषबाजी करून खैरवा येथील युवकांनी शरददादांना सलामी दिली होती. याप्रसंगी नागरिकांनी शरददादा गावीत यांच्या प्रचार भाषण ऐकण्यासाठी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती. खांडबारा गटातील खैरवा येथील जाहीर सभेमध्ये नवापूर तालुक्यातील 500 ते 600 युवकांनी शरददादांना पाठिंबा देत जाहीर प्रवेश केला. यामध्ये झरीपाडा येथील अनिल वळवी यांचे ग्रुप, मौलीपाडा येथील योगेश पाडवी यांचे ग्रुप, करंजाळी येथील जय आदिवासी मंडळ ग्रुप, देवमोगरा येथील सत्यपाल वळवी यांचा ग्रुप, करंजाळी येथील श्रीराम ग्रुप, नगारे ग्रामपंचायत सदस्य यांचा देखील मोठा ग्रुप, शेवगेवे येथील युवा टीम आदींनी शरददादा गावीत यांना जाहीर पाठिंबा देत जाहीर प्रवेश केलाय. खैरवा येथील सभेला जिल्हा परिषद सदस्य अंकुश गावीत, सामाजिक कार्यकर्ते अमृत लोहार, रोबेन चौधरी, माजी पंचायत समिती उपसभापती सुरेश कोकणी, प्रदीप वळवी, सूरज गावीत, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावीत, माजी सरपंच राहुल गावीत, विकास गावीत, ॲडव्होकेट प्रकाश गांगुडे, सुनील वसावे, प्रकाश शेठ नाईक यांच्यासह आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी पंचायत समिती सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक आदी उपस्थित होते.
82 बुथा म्हणजे हग्गा बुथा बागाडी रेणारो आहे, हग्गा बुथा बागाडी रेणारो आहे. कारण जे 12 उमेदवार आहे तेमने 11 उमेदवार येहन्यो आहे, एकलोच बादशाह तेहन्यो आहे, एकलोच तेहन्यो आहे, एकलोच तेहन्यो आहे. खूप जोरपे आवणारो आहे. तुमान बी आखो, सेल्ले सेल्ले तुमान बी आखो आणि बाईन बी आखो, बाईन बी आखो, बेंदा पडी हो जरा कीमा के जा, कीमा के जा. कारण काय आहे, 20 तारखेला मतदान आहे. आत्माराम दादा, आत्माराम दादा आणि धर्मी आदा 19 तारखेला कामदार बमलावा पडी आणि कामदारने बोंबले तर आमदाराला बमलावा. 19 तारखेला आज जे की दिही पाले हो ते की दिही पालजा मा कहता, एक दिही मा कहता, एक दिही मा कहता, एक दिही मा कहता मतदान दी पाला एक दिही मा कहता, 5 वरे तुमा कहता, 5 वरे तुमा कहता. आणि तुमा नाको आमदार राखीन नाही, सालदार राखीन तुमा काम के है, सालदार राखीन काम के है.
देही पालजा आणि गिलास जो मा हुंगुर है आणि तियाय काय केयो आणि माई काय केयो, तियाय आमने सामने की ला हाया के. अरे आई ना आमदार, तू आमदार आहे. तुयू जनतेला हिशोब दाजोजे की तुयू काय केलो आहे या 5 वरामे. 5 ना 10 वरे लेदले आहे तुम्हाय. आणि मान पूछतो तू की शरद गाविताय काय केलो आहे की आय तुल चॅलेंज की नाखो, या स्टेज अपनी आखो, या गावात घेता तुई काय केयो, माय काय केयो तो आय आम्ही जाके देखावू तुला. या गावात घेता आत्माराम दादा एकलो डोंगरीला रस्तो बनवणार आहे, आपो कॉन्क्रीट रस्तो बनवणार आहे. त्या केता आपण 80 लाख रुपया मंजूर केला. आणि तुम्हा नाखो, तुम्हा नेपो डेमा एठान्यो जाऊलो सतत त्रास वे है. तिया केता आपण रस्तो मंजूर केलो आहे, 5 कोटी रुपया लेतला आहे, 5 कोटी. आणि झमट्या उडवाला बी आखो, आपो तो पुल आहे ना, तो एक ही आहे, तो आम्ही एक ही केरा 5 कोटी रुपया लिया आहे, 5 कोटी रुपया लिया हमा. ही आरपाला ही चालू आहे, ही भी आपको मंजूर केलो आहे. आणि या गाम में 18 बचत गटान आपण मंजुरी दे दिली आहे, महिला बचत गटान त्या 10-10 हजार रुपया आपको देणार आहे. तीन भजनी साहित्य मंजूर केले आहे, ते दे दे आपण. क्रिकेट साहित्य तीन दे दिले आहे. आणि तुम्हा नाखो बीरी गोटे एक महत्व आखो की सतत या रस्ता बापू चर्चा भी रहली आहे, या रस्ता चर्चा भी रहली आहे. ओ रस्ता ले जी वर्क ऑर्डर वेली आहे 26/2/23, म्हणजे 23 मागच्या वर्षी मंजूर वेली आहे, वर्क ऑर्डर वेली आहे. ई काम आहे की जो शिरीष नायका ठेकेदार आहे तियाय लेदलो आहे. आज हुद तो काम ना की રહેલો, आपण भोगावी રહેલો आहे तो. पण तुम्हा नाखो निकाल लागे त्या बिहरेती जेपला नाही काम चालू करावा, बिहरेती काम चालू करावं आपो. ती 947 हेक्टराल पाय मिळणार आहे. ही आपू जमीन आहे, आपू गोरेगो आहे.
ही जमीन जर पाय पेयो तर शेतकऱ्याला बी हुचकी हवे का पकावलो. त्याला शाश्वती रेनारी, त्याला मालूम पडणारो, त्याला समजूनारो की ही खेती मा ही पोहे तो निघी येते, कारण पाय आहे तो आणि पायाशिवाय खेती ना होती. तिया केता ही काम केरा पडणार आहे. तुम्हा नाखो आम्हा ही तोपती पाय आहे, ही तोपती बॅकवॉटर लागते जो फुगारो आहे तिया में जहाँ ये तोपती धरण बांधालो तहा एपला गुजरात सरकार आणि महाराष्ट्र सरकार करार वेलो हातो की गुजरात हा एपलो बॅकवॉटर आमने महाराष्ट्रात 5 TMC पाणी देऊलो. तिया केता बी आम्हा आज हुत केटाय केयो ना आणि केटाय हुत आख्यो ना. पेला माय गावित साहेबा हरी गोठा आणि गावित साहेबा हरी एपलो 5 TMC पाय आपू नवापूर तालुकाल, नंदुरबार तालुकाल आणि तळोदा तालुकाल के की मिली तो आम्हा चालू राहिलो. तिया केता आम्ही तिया केता सर्वे केता 4 कोटी 36 लाख रुपया मंजूर केला. हा त्या टेंडर बी गेलो आहे, त्या सर्वे टेंडर बी गेलो आहे. आपू जो आहे नारायणपुरा धरण, नारायणपुरा तो डॅम आहे आपू पूल, त्या पुला आगाडी करिजवेरा हिवारा त्या फुगारा ती एक टेकडी आहे, ती लिफ्ट बोलणारी आहे आणि ती लिफ्ट बोईने पाईपा की ही जो गुजरात में पाणी देतो ना लिफ्ट की ते की खेतील पाणी देणार आहे. 25 गावान पाणी मिळणार आहे, 25 गावान 6000 हेक्टर जमिनील पाणी मिळणार आहे, 6000 हेक्टर जमिनील पाणी मिळणार आहे. आणि नंदुरबार तालुका जो नंदुरबार तालुका हो धनोरानो भाग आवे हो प्रकाश आहे ते पाणी मिळणार आहे. 13,000 हेक्टराला पाणी मिळणार आहे, ती बी लिफ्ट येणारी आहे. आणि तळोदा तालुकाले 7000 हेक्टराला पाणी मिळणार आहे. ही आम्हा नियोजन चालू आहे. ता काय बी गोगोलो वाटेल तो गोगोलो तिहा लाखो एकी किन गोगते का, एकी गोगते का आणि तिया लाखो जर एकी किन गोगा वरी तर होरम बाईक पाय कमी केले जाए. कारण सती युग में सत पाया, कृष्ण युग में घी, सती युग में सत पाया, कृष्ण युग में घी, कली युग में दारू पीना है तो पानी डाल के पीना. आज ही तो एक आज अजित दादो आलो, आज या विषय परवाई ना कोई बीमारी बंद करा पड़ी, ये बीमारी बंद करा पड़ी. तुम्हाला कोई गावडी योजना गावित साहेबांनी लालो, ई कहा लालो की आपू समाज गरीब आहे, आपू समाज दारिद्र्यम आहे, आपू समाजा विकास वेरान होजे आणि खेती बी वेरी आपू समाजा बेन बेन 4-4 एकर खेती वेरी त्याला बेन गावडे वियाले दे द्या तियाले एखाद्या 20 लिटर दूध आवी, 20 लिटर में 500-600 रुपये आवी, त्या 200 रुपये धेपटाणी जाय, 400 रुपया उगरी, एखाद्या 400 रुपया तो महिना 12,000 रोकडी तो भाई ने.
रोकडी हिसाब आहे, मोयना 12,000 आला, तुम्हा कोम खरा थिका, तुम्हा पोयरा कपडा लत्ता, तुम्हा खाऊला पिऊलो आणि रियो तो आपू खेती भी वापरी सकते हैं. आणि खेती मध्ये ते पैसा जर कमाई हारी आवती ते उगरे पडी, म्हणजे तुम्हा आर्थिक उन्नती वेरी, तुम्हा हारा दिवेरा मिली. वो आमा दूर दृष्टिकोन आहे. तर तिया बी टीका केरुलो, जो जावे तो वाटेल तो गोगे. अरे केडाल राबवताना आमच्या हेंडे योजना आणि केडो राबवतो ना हेंडो, हेंडो राबवतो ना. आणि आम्हा नाकता दलालिया हाय तुम्हा नाकू, तुम्हा पैसा खाता पडता आणि तुम्हा व्यापारी अरे सौदो की तुम्हा गावड्या लेता. आम्हा टीम काय दलाली तुम्हा होजना, तुम्हा मिशन आणि तुम्हा कमिशन इन चाले है तुम्हा तेंडो आम्हा मीटरो ना आय तुम्हा नाको सच्चाई की चालता हमा आणि आम्हा केडाल ठोकजी नाही, फसवूजी नाही. माझे हृदय खूप मोठं आहे, मी हसवून जगतो, कोणाला फसवून नाही. ही नीतिमत्ता जो जे बिचारे गरीब महाई मते दे दे तुम्हाने, त्या हिशोब तर द्या, तुम्हा हिशोब द्या ना तुम्हा. तिया केता काय केयो तो हिशोब द्या. आजी उलटा तुम्हा मते मागा आवता, जे की काय लेणो आहे तेंडा आवता. तिया केता तुम्हा नाही आपू ई माहे विसारी है, ई माहे विसारी है, नागा देख जाके विसारी है. नागा दूध पाजा पे नहीं चाह भी मागा जाए. आणि तुम्हा नाको, तुम्हा केता, तुम्हा केता या सरकार आमनियो चोरी की लावू, पण तुम्हा जर हारवे तो तुमने देणार आहोत, चोरी की देऊ. मा समाज पागाबू बी रांजो जे या गरीब महाल पागाबू बी राखोलो है आपने. आणि तिया केता आपो योजना बनावीन दी रहेला है. भजनी साहित्य देतो आपो समाजाम सत्संग कहते हैं, सत्संग कहते हैं, देवा आराधना कहते हैं, देवा भक्ति कहते हैं, देवा स्तुति कहते हैं, देवा गौरव कहते हैं. तिया कहता भजनी साहित्य देतो, तिया भी टीका या पोरान चेंडू देतो का यान काय तुम्हाला रवा वाजवता है. अरे देतो बिचारे पोराने हारो बिटारो देतो रवी एगो वारी हारकी रवी तो आपू भी पोरो एक रणजी ट्रॉफी रवी, जिल्हा लेवल रवी, राज्य लेवल रवी, भारता बी टीम निघी जाय. आपू समाजा नाव निघी ने की माय है. यापासून सावध रीन आपणे ने मतदान केरुलो है, मतदान व्यवस्थित करावलो आहे आणि खूप हरिया गोठी आपणे केरुलो आहे. कारण सरकार खूप मोठ्या योजना लावे आहे. तुम्हाला नाकू आपू समाजा केता, आपू समाजा केता आजू अजित पवार ती आखतलो या महाराष्ट्र बजेट आहे, या महाराष्ट्र बजेट आहे, त्या 9.9.9.9% बजेट आपू आदिवासी आहे.
15,000 कोटी आपू लोका योजना के बजेट है आपू केता 15,000 कोटी. त्या 15,000 कोटी रस्ता केता, पाया केता, आरोग्य केता, शिक्षणा केता, सिंचना केता, हे विविध आपू विकासा केता हे पैसा दे सरकार. आणि त्या पैसा नियोजन करा पडे. मंत्री हारो रियो ता हारो नियोजन, नेता मंत्री ने हारो रियो ता शून्य नियोजन. आय तुम्हा नाखू 13.5 वर्षापूर्वी गावित साहेब आदिवासी खाता मंत्री आतो. आदिवासी खाता मंत्री साहेब 13.5 वर्षापूर्वी आतो. ता हा आपू समाजा केता गावित साहेब 67 योजना बनवल्या. 67 ऑइल इंजिन दे दिले, पाईप दे दिले, गावडी दे दिली, मोहडी दे दिली, बोकडी दे दिली, जीप गाडी दे दिली, ट्रक दे दिलो, टेम्पो दे दिलो, रिक्षा दे दिली, ट्रॅक्टर दे दिलो. ए 67 योजना बनवली. तुम्हा नाखू 13 वर्षानंतर साहेब आम्ही मंत्री बन्यो. ता या 13 वर्षा में चार आदिवासी खाता मंत्री बदलाला. केसी पाडवी साहेब बदलायो, पद्माकर साहेब बदलायो, राजेंद्र गावित साहेब बदलायो, विष्णू सावरो साहेब बदलायो. तुमने योजना देखाली 13 वरा में? 13 वरा आम्हीच काही की चालू वई. आणि आखता सरकार देहे आखता. अरे सरकार देहे पण देणारा दम लागे, दम लागे, केनारा दम लागे. मान आखता हा ओ काही जना हाके, मान भी मालूम है नाही काही जना. मान भी मालूम है, ये बठ्ठा सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती मेंबर बठले है बठे. या पदे है माप काही जना. ते भी मा बिखा हा, ओडी कहा. ओडी कहा मा बिखे. तुम्हा नाखू सत्ताम पावर रे सत्ताम. तुम्हा मान सत्ता द्या, ई नात ठोके ते भी पाय काढे. नात ठोके ते भी पाय काढे. ये होती सत्ताम पावर रे. तुमान तिया पावर मालूमच ना सत्ता कहे की चालू होला तो. जन्म म्हणजे कोणा चमचोली नाला है ना. कांदा बटाटा भाव मालूम रहे तो मालूम पडे. आहे तो आम्ही तुम्हा नाखू कारखाना मी गोष्ट काढियो गुरुजी. तुम्हाला जो कारखानो काढियो, ई डोकारियो कारखानो, ई ताला भी मावा, बरोबर? पण फिरतो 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 तो ओ डोकारे जातो राहिलो. तो कारखानो जेम तेम जेम तेम चालू वेयो. थोडाक दी चालू वेयो, आम्ही चाल्यो चाल्यो. ते शेतकऱ्या काही वेळ पैसा बी नाही दे, दुसरो हप्तो, पेलो हप्तो दे, दुसरो नाही दे, मजुरिया बी पैसा री जाय, वाहतुकी वाला बी री जाय. तो सतत एक की ने तुम्हाने तो कारखानो ताबे घाण दी जा पड्यो. ताबे घाण देदो तो कारखानो. आणि ताबे घाण देदो एकाले, आणि एकाला कोई चालवा देदो, तो ते बंद पाडी देदो, बंद पाडी देदो. माने की हचवातलो, जहाँ कारखाना
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा, नवापूर.